यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हा सह्याद्री शतकानुशतके महाराष्ट्राच्या पाठीशी उभा आहे. दुर्गम, अजिंक्य, अवघड. इथला वारा म्हणजे वीरश्रीचा हुंकार, नद्यांचं पाणी म्हणजे साक्षात अमृत आणि दगड धोंडे म्हणजे स्वर्गातली हिरमाणकं. इथे जन्म घेतात फक्त वाघ, भरारी मारतात फक्त गरुड. जेव्हा भारतावर संकट अवतरतं तेव्हा इथल्या गवताचं पातही तलवारीचं रूप घेतं, परचक्र परतवून लावतं. हाच आजवरचा इतिहास आहे आणि तो सांगायला उभा आहे हा माझा रायगड. शिवतांडवा पायी जन्मे सह्याद्रीची माती, वज्राची मनगटे आणि पोलादाची छाती. इथे अवतरे रूप शिवाचे शिवरायाच्या नावे, अन्यायाच्या परिमार्जना भवानी सह धावे. त्याच्या स्फूर्ती लाख झुंजती रणांगणावर पुत्र, रायगडाला फुटते वाचा गातो शिवचरित्र. या माझ्या लेकरांनो, आया बहिणींनो, भारतीय म्हणून जन्माला आलेल्या आणि मराठी मातीचा अभिमान असणाऱ्या शिवभक्तांनो, या. जगदीश्वराचा प्रसन्न गाभारा, निर्मळ गंगासागर, नक्षीच्या मनोऱ्याचा प्रत्येक चिरा, 18 कारखाने, अष्टप्रधान मंडळाचे वाडे, नगारखाना, राजसदर, राजसभा आणि चारही दरवाजांनी मी रायगड तुमचं स्वागत करतो. होय, मी रायगड. छत्रपतींनी सह्याद्रीच्या अनेक उत्तुंग शिखरांमधून ज्याची निवड स्वराज्याची राजधानी म्हणून केली तो रायगड. शिवाच्या उग्र तेजाचा साक्षीदार रायगड. 32 मण सोन्याचं सिंहासन ज्यानं छातीवर मिरवलं तो रायगड. 350 वर्षांपूर्वीचा तो दिवस, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, आनंदनाम संवत्सर, शालिवाहन शके 1596, इंग्रजी तारीख 6 जून 1674. जगातला सर्वश्रेष्ठ राजा सिंहासनाधीश्वर झाला आणि काय सांगू गड्या हो, माझा अवघा देहच सोन्याचा झाला. माझा आनंद सह्याद्रीत मावेना, समुद्रात साठेना, आकाशात कोंदेना. ज्या शब्दात तो आनंद गोठला ते शब्द महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याचे मंत्र झाले.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. शालिवाहन शके 1551 फाल्गुन वद्य तृतीयेच्या रात्री शिवनेरीवर महाराष्ट्राच्या दाही दिशा उजळून आल्या. शिवरायाचा जन्म झाला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपण आपलं राज्य स्थापन करू. आपली संस्कृती, आपला इतिहास, आपली देवळं, हिंदवी स्वराज्य हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. म्हणा हर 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 महादेव. तो पहा शिवनेरी. भगवान श्रीकृष्णानं कुरुक्षेत्रावर दिलेलं वचन शिवनेरीवर पाळलं आणि याच सवंगड्यांना हाताशी घेऊन राजांनी पहिला गड जिंकला. किल्ले तोरणा. वो देखो, वो देखो उसकी तुळजा भवानी, गिरा दो वो मंदिर. बाजी प्रभू देशपांडे जी महाराज. हट जाओ बाजी, रास्ता छोड़, हम हजारों हैं और तुम सिर्फ 300. अरे लाख येऊ देत, हा बाजी खिंडीत उभा असे तो माझ्या राजाचं नख नाही दिसणार तुला. कोंढाण्याचा हा डोणागिरीचा कडा 1.5 गाव उंच, सरळ चोट. गड्या हो, आऊसाहेबांना वचन दिले मी, आता जीव गेला तरी 72 वर जाऊन लढायचं. आपल्या मुलांना आपली भाषा शिकवा आणि स्वराज्याचा हा मंत्र त्यांच्या मनावर गोंदवा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.